Beed citizen live update.
Police अधीक्षक नवनीत कामत यांनी अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यावरून एलसीबीचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांनी अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी, अवैध धंदे करणाऱ्यांची गोपनीय माहिती काढून कारवाई करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा पथकांना सूचना दिलेल्या आहेत. त्यावरून दिनांक 6 जून 2025 रोजी एलसीबी बीड येथील पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने हे वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस ठाणे वडवणी हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढत असताना गुप्त माहिती मिळाली की अरविंद सुग्रीव मस्के हा त्याने किरायाने घेतलेल्या आनंद किराणा स्टोअर्स दुकानात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या गुटख्यांची साठवणूक करून ठेवला आहे. यावरून सदर ठिकाणी दोन पंचांना पाचारण करून पोलीस स्टाफसह सदर पोलीस उपनिरीक्षक विघ्ने यांच्या टीमने वसंतराव चौकातील आनंद किराणा स्टोअर्सवर अचानक छापा टाकला असता इसम नामे अरविंद सुग्रीव म्हस्के हा दुकानात हजर मिळून आला. त्याच्या दुकानाच्या झडतीमध्ये त्याने स्वतःच्या फायद्यासाठी महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित केलेला गुटखा, सुगंधित स्वादिष्ट पान मसाला, तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थावर बंदी असताना देखील विनापरवाना बेकायदेशीररित्या दुकानामध्ये गुटखा, पान मसाला, तंबाखूजन्य पदार्थांचा एकूण 4,49,300 रुपयांचा मुद्देमाल बाळगताना मिळून आल्याने सदर मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीस पोलीस स्टेशन वडवणी येथे हजर करून त्याच्या विरुद्ध पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने, एलसीबी बीड यांनी सरकारतर्फे फिर्याद देऊन गुन्हा नोंद केला आहे. सदरची कामगिरी नवनीत कामत, पोलीस अधीक्षक बीड, सचिन पांडकर, अपर पोलीस अधीक्षक बीड, पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड, एलसीबी बीड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने, पोलीस हवालदार राजू पठाण, महेश जोगदंड, राहुल शिंदे, पोलीस अंमलदार बप्पासाहेब घोडके, अर्जुन यादव, चालक गणेश माराडे यांनी मिळून केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.